नमस्कार मंडळी, मी पद्मनाभ राजेंद्र. मी आज आपल्यासमोर एक नवीन कविता घेऊन येतो आहे. कवितेचं नाव आहे मयसभा. मयसभा. जीवनातल्या कोड्यांना त्रासुनी स्तब्ध नजरेने मी उभा. जीवनातल्या कोड्यांना त्रासुनी स्तब्ध नजरेने मी उभा, सत्यातून असत्याला शोधताना सारे जग भासते मजला मयसभा. कुंपणच शेत खाताना बुजगावण्याकडून शेतराखणीची अपेक्षा. कुंपणच शेत खाताना बुजगावण्याकडून शेतराखणीची अपेक्षा, देशासाठी प्राण वेचूनही सैनिकांच्या पदरी मात्र उपेक्षा. सर्वांचा पोशिंदा असूनही बळीराजाचे सोबती आसवं. सर्वांचा पोशिंदा असूनही बळीराजाच्या सोबती आसवं, इतिहास विसरून झटपट यशासाठी सशाशी हात मिळवतात इथली कासवं. सामना जिंकण्यासाठी देवाकडे साकडे आणि शेतकऱ्यासोबत एवढे का हो वाकडे? सामना जिंकण्यासाठी देवाकडे साकडे आणि शेतकऱ्यांसोबत एवढे का हो वाकडे? दिवसभर कष्ट करूनही गरिबाचे दोन घास अन्नाचे मागणे. झुरळालाही घाबरणारे महाभाग शूरतेचे धडे सैनिकांना देतात. झुरळालाही घाबरणारे महाभाग शूरतेचे धडे सैनिकांना देतात. वृद्धाश्रमात पालकांना ठेवणारेच कर्तव्य आणि जबाबदारीवर व्याख्यानं देतात. बळीराजा म्हणून त्याने बळीच घ्यावा, सत्तेसाठी शत्रूशी हात मिळवावा. बळीराजा म्हणून त्याने बळीच घ्यावा, सत्तेसाठी शत्रूशी हात मिळवावा, गुणाला डावलून दिखाव्याला लाभ द्यावा, चांगुलपणा असणाऱ्याला गृहीत धरावा. आज जग विकत घेणारा पैसाही पुरेना, महालात मायबापाला जागा मिळेना. आज जग विकत घेणारा पैसाही पुरेना, महालात मायबापाला जागा मिळेना. इथे कोणाचेच कोणावाचून अडेना, स्वतःसाठी जगतोय की इतरांसाठी हेच कळेना. कर्तव्याच्या मापात बसवले तरी त्यात स्वार्थाची सावली दिसली. कर्तव्याच्या मापात बसवले तरी त्यात स्वार्थाची सावली दिसली. प्रेमाच्या व्याख्येमागे वासनेची पावले भासली.
सर्वत्र कौरवच दिसतात, कृष्णही दिसेनासा झालाय. सर्वत्र कौरवच दिसतात, कृष्णही दिसेनासा झालाय. सारे आपले त्यांच्या स्वार्थापायी याचा प्रत्यय पदोपदी आलाय. साऱ्याच गोष्टींची दुकानं दिसली, भावना, नाती, प्रेम, सुख. साऱ्याच गोष्टींची दुकानं दिसली, भावना, नाती, प्रेम, सुख. त्याचे मालक जीवलगच, तरीही कान्हा तू का आहेस मूक? मौन सोडूनी कान्हा वदला, मौन सोडूनी कान्हा वदला, मी केवळ मार्गदर्शक, मार्गाक्रमण तुझे कर्म. मी केवळ मार्गदर्शक, मार्गाक्रमण तुझे कर्म. मी गीता सांगूनही नाही कळले तुझला मर्म. आकाशी झेपण्यासाठी चिमणी पिलाला घरट्यातून ढकलते, पोलाद होण्यासाठी लोखंड आगीत सुलाखून घेते. आकाशी झेपण्यासाठी चिमणी पिलाला घरट्यातून ढकलते, पोलाद होण्यासाठी लोखंड आगीत सुलाखून घेते. घाव सोसूनच कोळशातून हिरा घडतो, आराध्य भक्तासोबत स्वतःचीही परीक्षा घेतो. तव मनच मयसभा, भोगायचाय तुझला वनवास. बघा कान्हा काय म्हणतो. तव मनच मयसभा, भोगायचाय तुझला वनवास. अज्ञातवासात शोध धर्म अधर्म, कुरुक्षेत्रातला विजय हवा असल्यास. कौरव पांडव तुझ्यातच वसतात, तुझ्यातच आहे माझाही अंश. कौरव पांडव तुझ्यातच वसतात, तुझ्यातच आहे माझाही अंश. मनातल्या महाभारताचा तूच नियंत्रक, कारण तू आहेस माझाच अंश, माझाच वंश. धन्यवाद.